नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. धनुराशीच्या अडीचकीनंतर आपण आता सिंह राशीच्या अडीचकीकडे जाऊ. सिंह राशीला शनी आठवा झालेला आहे. सिंह राशीला जर एक नंबर दिला तर सिंह राशीपासून आठव्या राशीमध्ये आता शनी आलेला आहे. काय होतं शनी आठव्या झाल्यानंतर? लक्षात घ्या की हा अडीच वर्षाचा आता कालावधी शनी आठवा झाल्यानंतर परिणाम करणार आहे तुमच्या उदरनिर्वाह निर्वाहाच्या उत्पन्नाच्या साधनांवर, म्हणजे नोकरी आणि व्यवसायावर शनी आठवा झाल्यानंतर प्रभाव पडतो. नोकरीमध्ये अडचण येणं, व्यवसायामध्ये अडचण येणं, व्यवसाय बंद होणं, नोकरीमध्ये अडचण येणं, नोकरी जाणं, अशा प्रकारच्या घटना शनी आठवा झाल्यानंतर बघता येईल. शनी चौथा झाल्यानंतर जो अस्वस्थता कुटुंबामध्ये बघता येते, शनी आठवा झाल्यानंतर ती अस्वस्थता नोकरी आणि व्यवसायामध्ये बघता येते. म्हणून सिंह राशीच्या लोकांनी आपल्या नोकरी व्यवसायाच्या संदर्भात काळजी घ्यावी हा सल्ला मी नक्की देईन. एखादं मोठं आजारपण किंवा नोकरी व्यवसायामध्ये बदल, अत्यंत अकस्मात बदल असं म्हणू आपण, व्यवसाय बंद होणं, आत्तापर्यंत सुरळीत चाललेले व्यवसाय अत्यंत अडचणीत येणं, छान चाललेली नोकरी जाणं, नोकरीमध्ये अडचणी निर्माण होणं, नोकरीच्या ठिकाणी व्यवसायाच्या ठिकाणी अत्यंत अकस्मात होणारे बदल हे शनी आठवा झाल्यानंतर अनुभवायला येतात हे नक्की. कर्मस्थानावर दृष्टी पडल्यामुळं मला असं वाटतं की हा भाग तुम्हाला तुमच्या कर्माचा पुनर्विचार शनी करायला लावतो. तुम्ही जे करताय ते योग्य आहे का? तुम्ही जी नोकरी करताय तीच नोकरी तुम्ही करावी का? व्यवसाय करताना तो व्यवसाय तुमच्यासाठी योग्य आहे का? या व्यवसायातनं तुम्हाला उत्पन्न मिळते ते खरंच तेवढं आहे का? पुनर्विचाराचा कालावधी म्हणजे शनी आठवा होणं हे नक्की आहे. आताच सांगतो की शनी नवव्या झाल्यानंतर कार्यक्षेत्रामध्ये खूप बदल मी बघितलेत. नवीन ओळखी होणं, नवीन प्रदेश बघणं, नवीन व्यवसायाची सुरुवात होणं, नवीन नोकरीची व्यवसाय सुरुवात होणं हे शनी नवव्या झाल्यानंतर बघ बघता येतं आपल्याला. नवीनाची सुरुवात असते ती. मग त्यांचा शनी नववा, दहावा आणि अकरावा येणारा काळ तो खूप छान असतो, पण शनी आठवा झाल्यानंतर मात्र हा त्रासदायक असतो. व्यवसायाच्या आणि नोकरीच्या ठिकाणी सिंह राशीच्या लोकांनी आता विशेष काळजी घ्यावी हा सल्ला मी नक्की देईन. या दोन्ही गोष्टी आपण थोड्याशा सविस्तर प्रमाणे पुढच्या काही एपिसोड्समध्ये पाहू. तुर्तास इतकं, धन्यवाद.